हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मिस्टरांनी चिकन आणलेलं आहे, तर बनवायचं आहे बिर्याणी आणि सुकं बनवणार आहे मी. त्यासाठी चिकन आहे ना धुवून घेतलं आहे 2-3 पाण्याने. तर चला आता सुरुवात करते बनवायला. बिर्याणी शिजायला टाकली आहे आणि चुलीवरती मस्त असं सुकं बनवायला टाकलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आता इथं चुलीवरती आहे ना मस्त असं सुकं बनवायला टाकलं आहे मी. हॅलो फ्रेंड, तर आता इकडं सुकं करून झालेले आहे. म्हणजे एवढं एक रस्सा जास्त आटला आहे त्याचा, पण छान झाले, कारण ते याचं बोकड्याचं आहे ना, त्यामुळे चांगलं शिजून द्यावं लागतं, त्यामुळे चांगलं शिजलेलं आहे ते पूर्ण व्यवस्थित शिजून द्यावं लागतं, ते पटकन शिजत नाही. आणि चुलीवरती टाकेल असल्या कारण म्हणजे चुलीवरती टाकलं होतं ना शिजायला, त्यामुळे जास्त शिजलं ते. रस्सा आहे बरं का, म्हणजे रस्सा हे बघा मस्त असं शिजलं आहे. गरम गरम सुक्कं सुकं बनवून झालेलं आहे इकडं. आणि इकडं बिर्याणी पण बनवली आहे गरम गरम. बिर्याणी पण करून झाली इकडं. तर चला जेवायलाच म्हणजे आता ताटं बनवायचे आहे. आणि बाहेर भाऊन ते पण आलेले आहे, म्हणजे आज शनिवार आहे ना, तर सोनून त्यांना सुट्ट्या आहे ना, दुपारून सुट्ट्या असत्या, सार्थकला पण सुट्टी असते दुपारून. मग सार्थक आणि राजू भाऊन ते आलेले आहे सोनूला भेटायला. अनु तर आत्या मामा त्यांच्याबरोबर गेला आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मग आणून ते काय अजून आले नाही, आत्या ते पण आलेले नाही, येतील संध्याकाळपर्यंत. तर इकडं कांदा लिंबू पण चिरून झाला आहे. तर चला स्वयंपाक करून झाला आहे, आता ताटच तयार करायचे. ताटं करून झाले, मस्त अशी बिर्याणी बनवली, सुकं पण बनवलं, चपाती, कांदा, लिंबू. जा घेऊ, मी घेते एक, घे एक. पिल्लू पण थांबा एक जण. पिल्लू काय झालं का? ए पिल्लू रडायला लागली ना ती. सार्थक बसा ना, बसा पप्पात बसा, इकडे घ्या.
कधी? बस बस काय
बसती ना भाऊ मध्ये. आणू का सेपरेट?
नाही, काय नको.
सोनू तिला नादी लावा. <laughs> तिला खाऊ घातलं ना, बनवलं होतं ते. पिल्लू ए कोण आलंय? पिल्लू मामा आले ना इकडं. मला पाहिलं रडण नाही तर.
<laughs> काय ग, काय कोण आले? मामा आहे ना? मामा सार्थक आत्यांना का नाही आणलं म्हणा, मामाने म्हणा आत्यांना का नाही आणलं?
आता कामात आहे.
हा ना, कस झाला हो स्वयंपाक?
भारी झालं.
छान झाला ना? चुलीवरती बनवलं काही न आतमध्ये बनवलं काही? मी कुत्र्याला पाणी देते बघ, त्याला ताण लागली वाटतं. काही लाल सांगा. हा हा चालले आता भाऊन ते थोड्या बसले होते, ऊन होतं ना मग अशी, मग आता 4 साडेचार वाजले, आता थोडंसं ऊन कमी झालं. चालले तरी अनुची गाठ नाही झाली आहे ना, ते आता यात्रेत जातील, आता यात्रेतून मग येतील. समनापूरची यात्रा आहे ना.
त्याला सगळे 5-6 वाजले.
हा, यायला उशीरच होईल त्यांना.
5-6 वाजले त्याला.
चारा पाण्याचा पण टाइम झालाय गायांचा.
झोप मग.
<laughs> हा जा म्हणा, नका काळजी करू पप्पाला म्हणा.
झोप का? काळजी काय करणार?
<laughs> हा मग पिल्लू पण झोपलेली इकडं, मस्त अशी झोपली ती.
कुठं वनात या.
झोपली फुल. खूप छान झोपली. <laughs>
ए प्रियंका.
हा मस्त डांगर सापडले सोनूला. जा घेऊन, रुपाताईंना आवडतं डांगर. डिकी असली का बरंच सामान डिकीत बस ना.
जाऊ का आता?
<laughs> पप्पी घेतली काय सार्थकची? गेले, बाय बाय करते, गेले आता, गेले. <laughs> स्वयंपाक उरला होता तरी पण थोडीशी ना मटकी चपाती करावं म्हटलं. मस्त अशी मटकी टाकली शिजायला इकडं. मस्त असं बटाटा टाकून, कांदा बटाटा टाकून मस्त अशी मटकी शिजायला टाकलेली आहे. आणि इकडे थोडंसं पीठ पण मळलं आहे मटकीसोबत खायला, कारण की सकाळचा स्वयंपाक पण उरलेला आहे, तरी पण थोडंसं पीठ मळून पीठ चपात्या आणि मटकी. तर आज मग अशी आत्या मामा ती पण आले, म्हणजे सोनू म्हणजे अनु पण गेल्या होत्या जत्राला. कधी झाली जत्रा? छान झाली ना? तुम्ही पहिल्यांदा गेल्या असतील ना समनापूरला, आई बाबाकडं मामा त्यांच्याकडं?
पहिल्यांदा आपण गेलो, मग आपण दहीवाडीवरून आलो जत्रा करून.
हा मग समनापूरच्या मग आज आले.
मग आका ते गेले. स्टेप बाय स्टेप बाय चाललं, म्हणजे बऱ्याच सगळ्यांना थोडा आनंद झाला.
हा, सगळे फिरून आले.
म्हणजे सगळ्यांना गायांचा आनंद झाला, म्हणजे गायला चारा पाणी काढायला माणसं होती आधी.
हा, नाही तरी घरी एक जण म्हणजे घरी लागतच कोणी ना तरी.
2 दिवस आपण फिरून आलो.
सोनू जाणार आहे महादेवाच्या जत्राला गळीमला.
हा, दाजी सांगायला लागले, दाजी म्हणजे
मग? महाशिवरात्रीला जत्रा राहते गळीमला, खूप मोठी राहते.
दोन दिवस आपण फिरलो मस्त, नाशिकला जाऊन आलो, साखरपुडा झाला.
हा, आत्या त्या पण आल्या जाऊन, समनापूरला जत्रा होती कंदुरीची.
आपण आलो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग आता ते गेले.
मामांना गरमच होत.
तर आता मस्त मटकी बनवलेली.
जेवायची वेळेस. हा, मटकी चपाती बनवली.
चला, जेवण करू मस्त आता.
पिल्लू झोपलेली, त्याच्यामुळे आम्ही सगळे पण बसलोय जेवायला, नाही तर एक व्यक्ती तिच्या पैसे लागते का हो?
हम्म.